छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य मिरवणुकीनं अभिवादन करण्यात आलं.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंतीनिमित्त सालाबादाप्रमाणे याही वर्षी गौरवरथ हा देखावा सादर केला होता. भव्य आणि दिव्य मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. मिरवणुकीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आणि सामुदायिक बुद्धवंदना घेऊन करण्यात आली. यावेळी वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गबारी, वाहतूक शाखेचे पी आय तानाजी दराडे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विकास देशमुख, छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक देवा उघडे, अध्यक्ष शीलरत्न भोसले, BR NEWS चॅनलचे संचालक मनीष केत, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, in solapur news चॅनलचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, राज सुरते, कांत उघडे, हाट शेख, सचिन वाघमारे, युवराज बडेकर, उमेश पवार, संताजी शिंदे, अमित कांबळे, महेश भांडारकर, समाधान आबुटे, प्रवीण गायकवाड, महेंद्र कांबळे, दया गायकवाड, बीरसेन जाधव, सागर कांबळे, अक्षय कुचेकर, प्रज्ञावंत रणखांबे, बाळू सरवदे, वैजू सुरवसे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.